छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणचा खजिना लुटला आणि त्यानंतर परतीच्या प्रवासात खालापूर येथील आई साबाई मातेच्या प्रांगणात तो मुक्कामी ठेवला असा इतिहास आहे. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की श्री साबाई मातेचे मूळ मंदिर गावालगतच्या उंच ढापणी डोंगरावरील पठारावर होतं. तिथे नित्यनियमाने पूजा अर्चा व्हायची. त्या पूजेचा मान गुरव कुटुंबातील एका महिलेकडे होता. परंतु ती महिला गर्भवती राहिल्याने तिला डोंगरावर जाणे सहज शक्य होत नव्हते. तेव्हा तिने देवीला प्रार्थना केली की मला ही सेवा करायला शक्य होईल असा काहीतरी मार्ग काढ. तेव्हा त्या महिलेच्या स्वप्नात देवीने दृष्टांत दिला आणि मी तुला सोयीस्कर अशा ठिकाणी येईन असे सांगितले. दुसऱ्या दिवशी नित्यनियमाने पूजा अर्चा झाल्यानंतर देवी तिच्या मागोमाग खालापूर गावात येण्यास निघाली. दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे मागे वळून पाहायचे नव्हते, परंतु ती महिला अवचित म्हणून मागे वळली व देवी तिथेच अंतर्धान पावली. कालांतराने तेथे मंदिर बांधण्यात आले. आज त्याच स्थानावर भव्य मंदिर पाहायला मिळते. परंतु आजही भाविक साबाई मातेच्या मूलस्थानी दर्शनासाठी जात असतात. हनुमान जयंतीच्या निमित्ताने खालापूर ग्रामस्थ मानाचा झेंडा ढापणी गडावर घेऊन जातात. श्री साबाई मातेची पूजा अर्चा करून तो झेंडा लावण्याची परंपरा आहे. तो झेंडा अर्थातच निशाण पूर्ण वर्षभर ऊन, वारा, पाऊस झेलत फडकत राहतो. त्यामागे सर्वांची श्रद्धा दडलेली असते, भक्ती प्रकट झालेली असते. शेकडो वर्षे सरली, पिढ्या बदलल्या, आचार विचार बदलले, पण भक्तांची श्री साबाई मातेवरची व हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर भगवी पताका लावण्याची श्रद्धा अबाधित आहे. आजही ही परंपरा मंदिराचे पुजारी राजू देसाई व दीपक जगताप ग्रामस्थांच्या मदतीने जोपासत आहेत. Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.